नमस्कार, Glamour गाथाच्या आजच्या भागामध्ये मी सौरभ तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. आज आपण बोलणार आहोत अशा एका व्यक्तीविषयी जिच्या एका स्मिताने किंवा स्माइलने संपूर्ण पिढीच्या हृदयात गोंधळ माजवला. तिच्या डोळ्यात इतकी ताकद होती की कॅमेरा पलीकडे बसलेली जनता स्तब्ध व्हायची. एका प्रसिद्ध हॉलिवूडच्या मासिकाने तिला जगातली सगळ्यात सुंदर महिला म्हटलं होतं आणि हेही त्या काळात जेव्हा भारताबद्दल जागतिक स्तरावरती फारसं कुणी काही बोलत नव्हतं. ती केवळ एक अभिनेत्री नव्हती, ती एक भावना होती. तिचं आयुष्य जितकं झगमगणारं होतं तितकंच ते एकाकी आणि वेदनादायी होतं. ती कदाचित अशी एकमेव अभिनेत्री होती जिने वयाच्या केवळ नवव्या वर्षी सिनेमात पाऊल ठेवलं आणि मग तिच्या नावावर सत्तर पेक्षा जास्त सिनेमे जमा झाले. पण गंमत म्हणजे तिने कधीही अभिनयाचं औपचारिक शिक्षण घेतलंच नव्हतं. या अभिनेत्रीचा जन्म चौदा फेब्रुवारी एकोणीसशे तेहतीस रोजी झाला. प्रेमाच्या दिवसाला जन्मलेली अभिनेत्री पुढे लाखो चाहत्यांच्या हृदयावर राज्य करणार होती, पण तिचं स्वतःचं हृदय मात्र तुटलेलं होतं, शाब्दिक आणि शारीरिक दृष्टीने सुद्धा. पण असं जरी असलं तरी तिने अनेकांच्या हृदयाची धडधड वाढवली, अनेकांच्या हृदयात प्रेमाची भावना फुलवली. ही अभिनेत्री म्हणजे मुमताज जहा बेगम देहलवी. आता ह्या नावावरून आपण कोणाविषयी बोलतोय हे पटकन जर का तुम्हाला कळलं नसेल तर सांगतो की ती अभिनेत्री म्हणजे आजही जिच्या हास्यावर लोक फिदा होतात अशी भारतीय रुपेरी पडद्याची मधुर कविता मधुबाला.
पू. ना. गाडगीळ आणि सन्स प्रस्तुत Glamour गाथा.
मधुबाला अवघ्या पाच वर्षाची असताना तिच्या वडिलांनी आर्थिक अडचणीमुळे मुंबईत स्थलांतर केलं. चेंबूरच्या झोपडपट्टीत राहून ती लहानाची मोठी झाली. तिला पहिला चित्रपट मिळाला तो एकोणीसशे बेचाळीस सालचा बसंत. तेव्हाचं तिचं वय होतं अवघं नऊ वर्षाचं. पण तुम्हाला माहितीये का, त्या वयातही ती रोज चार मैल चालून स्टुडिओत जायची, कारण वडिलांकडे भाड्याच्या तिकिटाचेही पैसे नसायचे. मधुबाला दिसायला इतकी सुंदर होती की तिला the Venus of indiancinema असं म्हटलं जायचं. पण तिच्या अभिनयाकडे अनेकदा दुर्लक्षच केलं गेलं. हॉलिवूडचे प्रसिद्ध फोटोग्राफर जेम्स बर्क यांनी लाईफ मॅगझिनमध्ये तिचा फोटो छापला होता आणि त्यानंतर अनेक हॉलिवूड डिरेक्टरनी तिला कामाची ऑफर दिली होती, पण तिच्या वडिलांनी त्या सगळ्या ऑफर्स नाकारल्या. आता मधुबाला असं म्हटल्यानंतर अजून एक नाव चटकन आपल्याला आठवतं, ते म्हणजे दिलीप कुमार यांचं. दिलीप कुमार आणि मधुबाला यांचं प्रेम म्हणजे बॉलिवूडमधलं सगळ्यात सुंदर पण तरीही तितकंच वेदनादायक प्रेमप्रकरण होतं. दोघं मुघले आझमच्या वेळेस प्रचंड जवळ आले, पण एक कोर्ट केस, मधुबालाच्या वडिलांचा हस्तक्षेप आणि हे प्रेम कायमचं तुटलं. मुघले आझम मधला शिलालेखाचा सीन, जिथे अनारकली आणि सलीम एकमेकांकडे डोळ्यांनी बघत संवाद साधतात, तो सीन दोघांनी ब्रेकअप नंतर शूट केला होता.
त्यावेळी त्या दोघांमध्ये अजिबात संवाद नव्हता, पण डोळ्यांमधून त्या दोघांचीही वेदना प्रत्यक्ष उमटली होती. मधुबालाचं आणि दिलीप कुमार यांचं प्रेम जितकं प्रसिद्ध होतं तितकंच मजेशीर देखील होतं. एकदा दोघं एका स्टुडिओमध्ये सिक्रेटली भेटले होते. गुपचूप त्या दोघांचा संवाद चालू होता. तेवढ्यात अचानक मधुबालाचे वडील तिकडे आले. दोघं एवढे घाबरले की मधुबाला पटकन म्हणाली, अहो ही रिहर्सल होती. दिलीप कुमार म्हणाले, हो ना, पण डिरेक्टर कुठे आहे? त्यावर वडील फक्त बघत राहिले आणि नंतर स्वतःच हसायला लागले. मधुबालाची विनोदबुद्धी इतकी छान होती की तिला सेटवरती हसवणारी क्वीन म्हटलं जायचं. ती इतकी मिश्किल होती की अनेकदा सहकलाकारांना आणि क्रूला देखील हसवत असे. एक उदाहरण द्यायचं झालं तर चलती का नाम गाडी या सिनेमाच्या शूटिंग दरम्यान किशोर कुमार खूपच उशिराने सेटवर यायचे. एकदा मधुबालाने संपूर्ण युनिट सोबत एक नाटक केलं. सगळे झोपलेले दाखवले, जणू काही रात्रीचाच शॉट चालू आहे. किशोर कुमार आला, अंधार बघून गोंधळला. मग मधुबालाने त्याच्या चेहऱ्यावरती टॉर्च मारून म्हटलं, स्वप्नात आलायस का तू? आणि मग सगळे सेटवरती खो खो करत फुटून हसले. लहानपणापासूनच मधुबालाला सिनेमाची प्रचंड आवड होती, पण तिच्या पहिल्या शूटिंगचा अनुभव ऐकला तर तुम्हालाही हसू आवरणार नाही. बसंत ह्या शूटिंग दरम्यान एका सीनमध्ये तिला रडायचं होतं, पण तिच्या डोळ्यात अश्रूच यायला तयार नव्हते. मग काय, डायरेक्टरने तिच्या पुढ्यात कांदा चिरून ठेवला आणि मग मधुबाला इतकी रडली की तो सीन वन टेक ओके झाला. नंतर ती म्हणाली की आता मला समजलं सिनेमात कांदाही हिरो बनू शकतो. पण खूप कमी लोकांना माहिती आहे की मधुबालाला जन्मजात हृदयाचा आजार होता. तिचं हृदय एका सामान्य व्यक्तीपेक्षा फक्त अर्ध काम करत होतं. एकोणीसशे चोपन्न साली डॉक्टरांनी सांगितलं होतं की ती ह्यापुढे फक्त दोन वर्ष जगू शकेल, पण ती नऊ वर्ष अधिक जगली. ती म्हणायची की माझं हसू लोकांना आवडतं म्हणून मी रडत नाही. तिच्या शेवटच्या दिवसांमध्ये ती दिवसभर पलंगावर पडून असायची, पण तरीही तिचा चेहरा सतत हास्याने भरलेला असायचा. अखेर तेवीस फेब्रुवारी एकोणीसशे एकोणसत्तरला वयाच्या अवघ्या छत्तीसाव्या वर्षी ती हे जग सोडून गेली. पण मधुबाला हे नाव केवळ सौंदर्याचं प्रतीक नाही. ती अशा एका काळातली मुलगी होती जिने प्रसिद्धीच्या झगमगाटाआड स्वतःच्या वेदना लपवल्या. तिचं जीवन एक सुंदर पण अपूर्ण कविता आहे, जी आजही तुमच्या आमच्यासारख्या सगळ्या रसिकांच्या मनात घर करून बसली. मंडळी, आजचा हा भाग तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला नक्की कळवा. त्यासाठी लाईक, शेअरची बटन्स आहेतच आणि त्याचसोबत मधुबाला हिचा कुठला चित्रपट तुम्हाला सगळ्यात जास्त आवडतो किंवा मधुबालाची कुठली भूमिका आजही तुम्हाला आवडते ते कमेंट सेक्शनमध्ये आम्हाला नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुढच्या भागामध्ये.